शिरोळ विधानसभा निवडणुकीत आमचाच उमेदवार निवडून येणार, गुलाल आपलाच आहे, असा अतिउत्साही कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाला असून यापुढे जाऊन कार्यकर्त्यांनी भावनेच्या ओघात गुलाल उधळायला जेसीबी बुकिंग करायला सुरुवात केल्याचं ऐकायला मिळतंय. त्यामुळे उद्या शनिवारी जल्लोष मात्र हनकी बडीव असंच होणार आहे. शिरोळ तालुक्यात विधानसभा निवडणुकीसाठी चुरशीचं मतदान झाले. निवडणूक रिंगणात 10 उमेदवार असले तर प्रमुख लढतीत या तिघांच्या मध्ये झालेले आहेत. काँग्रेसचे उमेदवार गणपतराव पाटील, महायुतीकडून डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर तर स्वाभिमानी शेतकरी संघटनाकडून उल्हास पाटील या तीन प्रमुखांमध्येच लढत ही चुरशीची होईल असा अंदाज आहे. या निवडणुकीत निकालाचा अंदाज तसे न सांगता येण्यासारखा बनलाय, परंतु कार्यकर्ते मात्र आपले आपले नेतेच निवडून येणार याची गोळाबेरीज करत आहेत. इतकंच नाही तर गुलालाची, फटाक्यांची तसेच मिरवणूक तयारी करत आहेत. एकानं तर जेसीबी बुकिंग केलंय, कारण जेसीबीनं गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात येणार आहे. त्यामुळे निकाल हाती येण्यास अवघे काही तासच शिल्लक आहेत. कोणाला इथला उमेदवार कौल देणार हे स्पष्ट नाही, परंतु जल्लोषाची तयारी मात्र हनकी बडीव असंच सुरू आहे.